नमस्कार मित्रांनो, penile injection for the growth म्हणजे इंद्रियामध्ये कोणते असे इंजेक्शन दिल्यानंतर आपल्या पेनिसची रुंदी आणि लांबी वाढते, त्या विषयावर मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला माझ्या क्लिनिकद्वारा काउन्सिलिंग करीत आहे आणि या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की असे कोणते इंजेक्शन मार्केटला अवेलेबल आहेत की ज्याच्यामुळं आपल्या पेनिसची लेंथ आणि गर्थ आपण वाढू शकतो, तर त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. जसं की फॅट ग्राफ्टिंग आपण नाव ऐकलं असेल, फॅट ग्राफ्टिंग आपण करतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही माझ्या क्लिनिकला आला तर केव्हाही माझ्याकडं आलात तुम्ही तर फॅट ग्राफ्टिंग पण आपण करू शकतो. पण फॅट ग्राफ्टिंगमुळं फक्त जाडी वाढू शकते, पण त्याची लांबी वाढू शकत नाही. दुसऱ्या नंबरवर आहे की पी शॉट थेरपी, हे पण पेनाईल इंजेक्शन आहेत. हे पेनाईल इंजेक्शन देऊन आपण थोड्याफार प्रमाणात जाडी आणि लांबी हे दोन्ही पण वाढू शकतो. तिसऱ्या नंबरवर आहे इंजेक्शन हॉलिनिरेज, त्याला मी म्हणतो इंजेक्शन फिलर म्हणतो. हे फिलर इंजेक्शन आम्ही पूर्ण इंडियाला देतो. हे पण फक्त गर्थ वाढण्यासाठी आहे, हे लांबी वाढण्यासाठी नाही. त्याच्यानंतर जर अजून काही तुम्हाला थेरपी पाहिजे असतील तर माझ्या क्लिनिकमध्ये आम्ही कॉमनली यूज करतो ह्या इंजेक्शनबरोबर, तर ती आहे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस. हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस पण खूप चांगले असतात. हे आपलं पेनिसची गर्थ आणि लांबी वाढण्यासाठी पण मदत करू शकतात. तर मित्रांनो, ह्या इतर भरपूर थेरपी असतात, पण त्याच्याबद्दल तुम्हाला नॉलेज नसतं. तुम्ही फक्त आयुर्वेदिक औषधांच्या भरोश्यावर बसता आणि ऑनलाईन औषधी जे मागवता तिथंच तुम्ही चुकी करत आहात. कारण का कालच माझ्याकडे एक पेशंट आला की तो कुठेतरी UPवरून तो औषध मागवायचा आणि त्याला 2 ते 3 वर्ष खूप चांगलं वाटलं, कारण तो त्यांना एक च्यवनप्राशसारखं औषध द्यायचं, रोज रात्री संध्याकाळी 6 वाजता घ्यायचं म्हणे. तर त्या औषधामुळं त्याला परमनंट नपुसंकता आली. परमनंट नपुसंकता आल्यानंतर जेव्हा तो माझ्याकडे आला तर मला असं माहीत पडलं की त्यांनी जे त्या UPच्या भैयाने त्याला जे च्यवनप्राश दिलं होतं त्याच्यामध्ये viagra सारखं औषध मिक्स होतं आणि त्याच्यामुळे त्याचे 2-3 वर्ष चांगले गेले, पण आता तो परमनंट नपुसंकता करून बसला. म्हणून त्याला मी कालपासून पी शॉट थेरपी चालू केली. तर मित्रांनो, ऑनलाईन औषधी घेऊन तुम्ही फसू नका, हेच माझं या व्हिडिओद्वारा नेहमी तुम्हाला संदेश देत असतो. तुम्हाला कोणाला मलाच दाखवा असं मी तुम्हाला केव्हा सांगितलं नाही. तुम्ही तुमच्या शहरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांचं जर मार्गदर्शन घेतलं किंवा त्यांना दाखवलं, त्यांच्याकडून एक्झामिनेशन करून घेतलं, काही इन्व्हेस्टिगेशन करून घेतले, तर तुमचे जे आजार असतात हे खूप मामूली आजार असतात, ट्रीटेबल असतात आणि त्याला तुम्ही क्रॉनिक करू नका, तुम्ही जास्त घाबरू नका. जर प्रॉपर तुम्ही डॉक्टरांकडे गेला तर चांगलं प्रॉपर इलाज होऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो.